नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विखरण ते पंढरपूर दीडशे वर्षांपासून पायी दिंडीची अखंड परंपरा आजही कायम सुरू आहे. द्वारकाधीश संस्थानचे वैकुंठवासी विठ्ठल स्वामी महाराज यांच्यापासून सुरू झालेली पंढरपूर पायी दिंडी सोहळा श्रीनिवास महाराज, जयकृष्ण महाराज, ज्ञानेश्वर महाराज, शंकर महाराज यांनी ही अखंड सुरू ठेवली आहे. सत्तावीस दिवसांच्या प्रवासात सुमारे पाचशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करून दिंडी सोहळा पंढरपूरला तीन जुलैपर्यंत पोहोचतो. या प्रवासात हरिपाठ, कीर्तन यांच्यासह विठू नामाचा गजर करत मोठ्या भक्तिभावाने वारकरी आनंदाने जात असतात.
आज भडणे येथे विखरण संस्थांची विखरण तर पंढरपूर जाणारी पायी दिंडीचे भडणे नगरीत आगमन झाले. गावकऱ्यांनी त्यांचं टाळ मृदुंगाच्या गजराने स्वागत केलं. घरोघरी महाराजांचे औक्षण करण्यात आलं. दीडशे वर्षाची परंपरा राखणारी ही पायी दिंडी सोहळा आज भडणे नगरीत दाखल झाल्याने गावकऱ्यांनी घरोघरी महाराजांचे दर्शन घेऊन चरणस्पर्श व औक्षण करून त्यांना पंढरपूर पुढे जाणाऱ्या यात्रेस शुभेच्छा दिल्या. यावर्षी चांगला पावसाळा होऊ दे हे मी भडणे वासियांतर्फे विठ्ठलरायाला एक विनवणी करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.